आत्ताचं जे नेतृत्व आमचे मनोज जरांगे पाटील करतायत, यांना या आंदोलनाला पहिल्यापासून माझा पाठिंबा होता. गेले सहा सात वर्ष त्या मराठा आरक्षणासाठी त्या मुवमेंटमध्ये मी स्वतः आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट सपोर्टिव्ह सगळ्या पद्धतीनं माझे सगळे कार्यकर्ते, माझं अख्खं कुटुंब जवळपास सहा सात वर्ष आम्ही या मुवमेंटचे आहे. जसे अठ्ठावन्न मोर्चे आपले निघाले त्या मोर्चाचाही सुद्धा एक पार्ट अँड पार्सल मी स्वतः होतो. आणि म्हणून मी असेल, अंबादास असेल आणि सकल संपूर्ण मराठा समाज असेल, आज आमच्या लेकराच्या हातातोंडाशी आलेला घास एक पार्टली माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं जे गेले साठ वर्ष झालं नाही, पण जो अंतिम मुद्दा मनोजनं जो मांडलेला आहे की ह्या ठिकाणी सगळ्या सौराचा मुद्दा आता हत्ती गेलं शेपूट राहिलं तो सुद्धा मग कशासाठी ठेवायचा? एकाच्या कुठल्याही एकाच्या भूमिकेशी कुठं खेळू नये हे आमचं वैयक्तिक मत आहे, मराठा म्हणून मत आहे. आणि म्हणून अंबादास आणि मी स्वतः दोघंही माननीय मुख्यमंत्र्यांशी संवाद केला. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं येत्या दोन दिवसामध्ये आपण सर्व विरोधी पक्ष असेल, आपण सर्व सर्वजण एकत्र बसून याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊ. आणि माझी भूमिका हेच आहे की ज्या अवस्थेमध्ये आम्ही मनोजला बघतोय हे आम्हाला आता पाहत नाही. मी एक मराठा कार्यकर्ता म्हणून ह्या व्यासपीठावरती उपस्थित आहे. माझी कळकळीची विनंती सरकारला आहे, वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. दोन दिवसापूर्वी ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस सुद्धा हात जोडून कळकळीची नम्र विनंती मी त्या ठिकाणी केली की ह्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत माझ्या मनोजचं आंदोलन हे संपलं पाहिजे, पॉझिटिव्हरित्या संपलं पाहिजे. ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही आमच्या मीटिंगमध्ये घेतलेली आहे. आणि आज तीच भूमिका अंबादास आणि मी आमच्या मनोजच्या समोर तीच भूमिका आम्ही घातलेली आहे, तुमच्या समोरही ती भूमिका घेतलेली आहे. आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं पहिल्यापासूनच पाठिंबा आहे. आज या ठिकाणी बसून पुन्हा वेगळा पाठिंबा गरज नाही असं मला वाटतं.
मराठा समाजाशी खेळू नका असं तुम्ही म्हणाले, ते सरकार खेळतंय का? तुम्ही त्यातलाच एक भाग आहात, तुम्हाला जास्त माहित असेल. मराठा समाजाशी आता सरकार खेळू नये असं म्हणाले, म्हणजे सरकार खेळतंय का?
सर्व मराठा समाजाला गुलाल उधळायची एक संधी द्यावी ही माफक अपेक्षा आहे.
दानवेंपेक्षा जास्त वेळ तुम्ही आता मुख्यमंत्र्यांशी फोनवर बोलत होते.
नाही नाही, दोघं एकाच मुद्द्यावरती बोललो, दोघं एकाच मुद्द्यावरती बोललो.
झाला.
जे मुख्यमंत्री अंबादासला बोलले, दानवे साहेबांना बोलले, तेच माझ्याशी बोलले. आम्ही दोघंही ऐकत होतो. त्याच्यामध्ये कुठलेही त्यांच्याशी दोन वाक्य वेगळी आणि वाक्य वेगळी, कुठलंही वेगळं संभाषण झालं.
या संभाषणानंतर असं वाटतंय का की आज उद्या तोडगा काहीतरी निघू शकतो?
दादा, आता या ठिकाणी निघाल्यानंतर आम्ही आता अंबादास आम्ही बोलतोय, आम्ही वेगवेगळ्या मंत्र्यांना बोलतोय, जे डेलिगेशन माननीय मुख्यमंत्र्यांचं सरकारच्या वतीने या लागले तेही त्यांच्याशी बोलतील आणि दोन दिवसामध्ये ही मीटिंग कशी चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पार पडेल आणि त्याचं चांगल्या पद्धतीने आउटपुट निघेल याच्यावरती, म्हणजे आउटपुट ओरिएंटेड असावं या गोष्टीशी मी आणि अंबादास एका भूमिकेवरती ठाम आहोत.
आज सहा दिवस पूर्ण झालेत आणि सहा दिवसानंतर सरकार म्हणतंय दोन दिवसाने आपण ब- ब- बैठक घेऊ. दादा उपोषणाला पहिल्या दिवशी बसले तेव्हापासून का नाही ठेवली?
अंबादास सांग.
एक- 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 एक प्रश्न साहेब असा आहे की तुम्ही राज्यातल्या सरकारचे एक पॉवरफुल मंत्री आहात, परंतु तुमच्यावर असं एकटं येण्याची वेळ का आली आहे?
आ
सरकारच्या भूमिकेतून का नाही येत?
सरकारच्या भूमिकेतनं मला आदेश मिळाला असता तर मी सरकारच्या भूमिकेतनं आलो असतो. मी मराठा एक कार्यकर्ता, मराठ्यांचं रक्त म्हणून ह्या ठिकाणी ह्या व्यासपीठावरती मनोजला वैयक्तिक भेट देण्यासाठी आलेलो आहे.
उस्मानाबादचा निकाल बघून आलाय की व्यक्तिगत आलाय? उस्मानाबादचा लोकसभेचा
उस्मानाबादच्या निकालाचा याचा काही संबंध नाही. उस्मानाबादचा निकाल उस्मानाबादच्या पद्धतीने लागेल, तो राजकारणाचा भाग आहे. हे व्यासपीठ राजकारणाचं नाही, हे व्यासपीठ संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
साहेब, पण आज वैयक्तिक भेट घेण्यापेक्षा सरकार म्हणून येणं गरजेचं होतं.
चला.